अनेक दिवस दिवसापासून होतच नव्हता इकून तिकून झाला निकृष्ट दर्जा झाला आज तो पण आधुरात झाला या ठिकाणी हा विकास केला जातो फक्त स्वतःच्या संपत्त्या वाढवण्यासाठी स्वतः कोट्यधीश होण्यासाठी आमदाराचे नामदार होण्यासाठी वैजापूर तालुक्यातील लोणी ते वाकला या रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून हा रस्ता होऊन केवळ दीड वर्षे झाले दीडच वर्षात या रस्त्याला अनेक ठिकाणी खड्डे पडले आहे काही ठिकाणी रस्ता उल्ला आहे ज्यामुळे रस्त्याचे काम निकृष्ट झाले असून या कामात भ्रष्टाचार झाला आहे असा आरोप हिंदवी जनक्रांतीचे अजय पाटील साळुंखे यांनी केला आहे विकासाच्या नावाखाली वैजापुरात भ्रष्टाचार सुरू असून आमदाराचे नामदार होण्यासाठी लोकप्रतिनिधींकडून प्रयत्न सुरू आहे मात्र विकासाच्या नावाखाली भ्रष्टाचार करून कोकेच्या कोके, कोके देण्यासाठी अशी निकृष्ट कामे केली जात आहे असा आरोपही साळुंखे यांनी प्रसंगी केला आहे जय शिवराज हे बघा या ठिकाणी लोणी ते वाकला रस्ता या रस्त्याला होऊन फक्त दीड वर्ष झालं म्हणजे भ्रष्टाचार काय आहे म्हणजे सोलापूर लुटायचा आणि कोल्हापूरमध्ये वाटायचं ही पुढऱ्यांची या ठिकाणी ही मानसिकता हे बघा आता बघा आता रस्ता हे बघा हे खड्डे या ठिकाणी इथं किती पूर्ण रस्ता उरला म्हणजे असं जागी जागे या ठिकाणी झालेलं आहे आज शनिवार होता शनीदेव महाराजांच्या नसतं दर्शनासाठी गेलो इकडनं गाडी टाकली तर अक्षरशः आता दीड वर्षाचा हा वाकला म्हणजे हे सर्कलचं गाव आहे आणि इथं म्हणजे आणि ह्या गावाचा हा जो रस्ता आहे एकतर अनेक दिवसापासून होतच नव्हता इकून तिकून झाला आणि खूप संदर्शात झाला हा दुरांधुराज झाला तो पण फक्त या ठिकाणी बाबुलकेलपर्यंतच झाला तिथून पुढं तसाच आहे म्हणजे अशी अवस्था आहे फक्त या ठिकाणी हा विकास केला जातो फक्त स्वतःच्या संपत्त्या वाढवण्यासाठी स्वतः पट्टेधी होण्यासाठी आमदाराचे नामदार होण्यासाठी खोकेचे खोके देण्यासाठी बाकी काही नाही यांच्या जर प्रॉपर्ट्या पाहिल्या तर अब्जन वाढल्या याचं कारण एक आहे याचं कारण म्हणजे असा भ्रष्टाचार म्हणजे असे भ्रष्टाचारी हे आमदार खासदार या ठिकाणी झालेले आहे येणाऱ्या काळामध्ये युवक संघटित संघटित होऊन यांना जसं भगतसिंग राजगुरु सुखदेव जसं त्या ठिकाणी त्या ठिकाणी त्यांनी लढा दिला तसं मला या ठिकाणी येणाऱ्या काळात या ठिकाणी द्यावा लागेल असं या ठिकाणी वाटतं पुण्याला थोड्याफार लाजा वाटल्या पाहिजे की असे दर्जाचे रस्ते फक्त स्वतःला कार्यकर्ते पोहोचण्यासाठी आणि स्वतः खाण्यासाठी या ठिकाणी करतात एवढंच या ठिकाणी थांबतो आणि जे थांबतो जय हिंद जय शिवराय